भाग्यश्रीचा जो निर्घृण खून झालेला आहे त्याच्या विरोधात फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही केस चालली जावी. तिच्याकरता उज्ज्वल निकमसारखे निष्णात वकील जे लवकरात लवकर तिला न्याय देऊ शकतील आणि पोलीस यंत्रणेकडून चार्जशीट दाखल करताना त्याच्यामध्ये योग्य ती कारवाई पुढच्याकरता खटला चांगला चालावा याकरता जे करता येईल त्याच्यासाठी हा निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे. पण तत्पूर्वी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आपले राज्याचे जे गृहमंत्री आहेत त्यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क केला असता त्यांनी या सर्व गोष्टी करण्याचा आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे की योग्य ती आम्ही कारवाई करू आणि दोषींना लवकरात लवकर सजा दिली जाईल.
काय प्रकरण आहे? प्रकरण काय आहे?
प्रकरण जे आहे ते आपल्या सर्वांच्या समोर आहे. तिच्या आईवडिलांना आम्ही भेटल्यानंतर जे लक्षात आलं की तरुण मुलांना जी व्यसनाधीनता आणि जे नवीन ऑनलाईनचा जो एक वेगळा व्यसन जडलेला आहे मुलांना, ऑनलाईन रमीमध्ये त्या मुलांना काहीतरी मोठा तोटा झालेला आणि तो तोटा भरून काढण्याकरता या भाग्यश्रीचा निर्घृण असा खून झाला आहे असं सकृतदर्शनी तिच्या आईवडिलांच्या शी भेटल्यावर माझ्या लक्षात आलं.
कुठेतरी महिलांसाठी असुरक्षितता या राज्यात चालली असं तुम्हाला वाटतं?
या राज्यात नाही आहे, सगळीकडेच महिलांना सुरक्षिततेची भावना आहे आणि त्याच्यासाठी सरकार, प्रशासन यापेक्षा आपण समाज म्हणून जिम्मेदार आहोत असं मला वाटतं.
आज लातूरमध्ये हजारो लातूरकर आणि समाज बांधवांनी मिळून एकत्रित येऊन न्याय मोर्चा आयोजित केलेला होता. यामध्ये विविध संघटना, विविध संस्था, विविध पक्ष आणि विविध स्तरातील लातूरकरांनी सहभाग नोंदवला आणि प्रत्येकाची एवढीच मागणी होती की ज्या निर्घृणपणे भाग्यश्री सुडेचं अपहरण करून खून करण्यात आला, मृत्यूपूर्वी तिच्यासाठी खड्डा खोदून ठेवण्यात आला आणि पुन्हा तिला त्या ठिकाणी पुरण्यापूर्वी जाळण्यात आलं, हे सगळं अमानुषपणे हे सगळं कृत्य घडलेलं आहे. त्यामुळं हा अपहरण आणि खुनाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा, उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नेमणूक व्हावी आणि चार्जशीट दाखल करत असताना त्यामध्ये कुठलीही पळवाट राहता कामा नये आणि एक वर्षाच्या आत या खटल्याचा निकाल लागावा या प्रमुख मागण्यासाठी सर्व लातूरकर इथं एकत्रित आले होते. अनेक लोकप्रतिनिधींनी याच्यामध्ये पाठिंबा दर्शविला आणि या गोष्टींवरती अंमलबजावणी नाही झाली तर भविष्यातही रस्त्यावरती समाज उतरल्याशिवाय राहणार नाही.